yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात yawalच्या डाक विभागाकडून डाक चौपाल या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये ग्राहकांचे नवीन बँक खाते उघडणे, त्याचप्रमाणे E K Y C, Aadhaar update आदी सुविधा देण्यात आल्या. या कार्यक्रमामध्ये डाक विभागाचे भुसावळ विभागीय अधीक्षक यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले व मोठ्या उत्साहात डाक चौपाल हा त्यांचा उपक्रम शुक्रवार दिनांक सोळा august रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाला. yawal शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये yawal उपविभागीय डाक कार्यालय यांच्या वतीने डाक चौपाल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भुसावळ विभागीय डाकघरचे अधीक्षक मनीष नवलू हे होते, तर त्यांच्यासोबत प्रमुख अतिथी म्हणून दिगंबर चौधरी डाक निरीक्षक yawal, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हर्षल पाटील, yawal नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, शेतकी संघाचे संचालक राकेश फेगडे सह विविध मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. दरम्यान या कार्यक्रमामध्ये भुसावळ डाकघरचे अधीक्षक मनीष नवलू यांनी नागरिकांना सखोल असे मार्गदर्शन केले आणि डाक विभागाच्या विविध योजनांच्या संदर्भात माहिती दिली आणि मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजस धर्माधिकारी यांनी केले होते. तर या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अरुण लोखंडे, उज्ज्वल जैन, दुर्गेश धांडे, अनिसा तडवी, विशाल जोशी, जितेंद्र सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात हा डाक चौपाल कार्यक्रम yawal येथे संपन्न झाला. मोठ्या संख्येत ग्राहकांनी या डाक चौपाल कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन खाते उघडणे, ई के वाय सी करणे, आधार अपडेट करणे आदी कामं या ठिकाणी केली. या संपूर्ण सेवेचा लाभ घेण्यासाठी yawal शहरसह तालुक्यातील मोठ्या संख्येतील नागरिकांनी व महिलांनी गर्दी केली होती.
बघितलं की आजच्या तारखेत डाक विभागाचा चेहरा बदललेला आहे. पूर्वीपासूनच समजा बचत बँकेचे खाते हे सगळे व्यवहार व्हायचेच, पण आज इतकं प्रमाण वाढलं की माननीय सभापती साहेब मला विचारत होते की बाबा की ग्रामीण विभागामध्ये सुविधा आहे का? तर मी इथे सांगू इच्छितो की yawal जे उपडाकघर आहे या अंतर्गत नऊ ब्रांच पोस्ट ऑफिसेस आहेत. प्रत्येक ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये आर्थिक व्यवहार स्वीकारला जातो, जे की बचत बँक असो, त्याच्यानंतर टाईम डिपॉझिट आहे, सुकन्या अकाउंट आहे आणि या व्यतिरिक्त ग्रामीण टपाल जीवन विमा आणि टपाल जीवन विमा याचे पण आपण व्यवहार स्वीकारतो. या व्यतिरिक्त महिला सन्मान बचत प्रमाणपत्र, तर या सर्व प्रकारचे व्यवहार ग्रामीण विभागात असलेले ब्रांच पोस्ट ऑफिस इथे स्वीकारले जातात. तर आम्ही घरापर्यंत ही सुविधा प्रदान करतो, म्हणजे जेणेकरून ग्राहकांना कुठल्या प्रकारची व्यवहार करताना तकलीफ होऊ नये. इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं पण एक अकाउंट आहे, ज्या माध्यमातून आपण ई पी एसचे ट्रान्झॅक्शन करता येतो. या व्यतिरिक्त आता या ठिकाणी सा सांगितले की लाडकी बहीण योजना आणि लेक लाडकी ही जी योजना आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने चालू केलेली आहे. तर लाडकी लेक लाडकी जी योजना आहे, तर एक एप्रिल दोन हजार तेवीसपासनं ज्या मुलीचा जन्म झाला त्या मुलीला या सुविधा घेता येतो. त्याच्यामध्ये अट अशी आहे की बाबा केसरी राशन कार्ड आणि पिवळ्या कलरचा राशन कार्ड आणि त्याचं उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावा, तर अशा लोकांना आपण त्यांचे खाते ओपन करून घेतोय, बचत बँकेचा खाता. आणि हे जे सुविधा घेताना आता आमच्याकडे बरेच ठिकाणी खाते ओपन होऊ लागले आणि लोक करतात पण, पण आमच्याकडे ही पण आहे तक्रार की बाबा पैसे येत नाही. तर त्याच्यामध्ये एक आहे की याच्यामध्ये इलिजिबिलिटी बघितली जाते. Project development child child project जे ऑफिसर आहे त्यांच्याकडे हे फॉर्म जातो आणि ते तपासून घेतात की बाबा याच्यामध्ये इलिजिबिलिटी आहे का नाही. आता बरेच जण खाते काढतात, प्रत्येकाला वाटतं की माझ्या, तर मग त्या माध्यमातून माध्यमातून मला असं समजलं की बाबा याचा एक व्हेरिफिकेशन असतो, फॉर्मचं व्हेरिफिकेशन. तो फॉर्म व्हेरीफाय झाल्यानंतर आणि पैसे जमा होतात, इलिजिबिलिटी ठरली जाते. या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटतर्फे सुद्धा अजून निधी आली नाही असं मला समजलं होतं. तर ह्या गोष्टी क्लिअर झाल्या की मग त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. आणि दुसरी गोष्ट आहे, जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा करून घ्यायचं असेल तर आधार अपडेशन गरजेचं आहे, कारण आधार अपडेशनशिवाय काही होत नाही. कारण तुम काही लोक काय करतात, बँकेत सुद्धा खातं काढतात आणि काही लोक पोस्टामध्ये, दोन्ही दोन्ही ठिकाणी पण काढतात. मग प्रॉब्लेम असा येतो की पैसे कुठे जमा होणार. तर जर समजा तुम्ही इथे जर खाता काढला असेल तर तुम्हाला डी बी टीचा फॉर्म भरून द्यावा लागतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तो फॉर्म भरून दिल्यानंतर सब ऑफिसला आल्यानंतर सब ऑफिस काय करतो, तो फॉर्म अपडेट करतो, कारण त्याच्यामध्ये ही माहिती असते की तुमचा या विभागाव्यतिरिक्त कुठे खाता आहे का आणि तुम्हाला पैसे कुठल्या खात्यामध्ये पाहिजे, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये पाहिजे का इतर कुठल्याही बँकेमध्ये पाहिजे. तर ते फॉर्म भरून दिल्यानंतर तुमचा कन्सर्ट असतो, त्या कन्सर्टप्रमाणे आम्ही ते फॉर्म अपडेट करतो. अपडेट केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात.
नुकतंच साहेबांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना सांगितलं की लाडकी बहीणचे जे पैसे आहेत खरोखरच जमा झालेले, माझ्याकडे स्क्रीनशॉटसुद्धा आहे. चौदा तारखेला पैसे जमा झाले, काही लोकांच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये जमा झाले. मी कार्यक्रमाला येण्यापूर्वी मी खात्री करून घेतली आणि त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा मी मागून घेतला की तीन हजार रुपये लाडकी बहीणच्या लाडकी बहीणच्या खात्यामध्ये जमा झालेले. मेन्स आणि ॲडव्हान्स ही परीक्षा पास झाल्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि याचा पैसा खूप लागतो. तुम्हाला सांगतो, नीट किंवा जे डबल ईची जर तयारी करायची असेल दहावी नंतर तर मिनिमम तुम्हाला दीड लाख रुपये खर्च येतो. जर आता तुमचा भुसावळ आपला छोटा शहर आहे, जर समजा तुम्ही छत्रपती संभाजीनगरला गेले किंवा पुण्याला गेले तर मोठी अमाऊंट. तर आज तुम्ही जर प्लॅनिंग केलं कुठल्या गोष्टीचा फायनान्शियल प्लॅनिंग पण असावा की बाबा आज माझा मुलगा एक वर्षाचा, मुलगी एक वर्षाची, भविष्यात मला पैसे लागणार आहे. तर आज जर तुम्ही प्लॅनिंग केलं तर तुमच्या भविष्यासाठी कामी येणार आहे आणि त्याचा भविष्य उज्ज्वल होणार. या पद्धतीने तुम्ही या स्कीमचा लाभ घ्यावा. या व्यतिरिक्त महिलां महिलांसाठी पण खूप सुंदर योजना आहे. बरेच बहिणी इथे उपस्थित आहात, भगिनी उप उपस्थित आहात, त्यांच्यासाठी मी सांगतो की महिला सन्मान बचत प्रमाणपत्र ही योजना आपण सुरू केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण किमान हजार रुपयाने आपण हा खाता ओपन करू शकतो आणि जास्तीत जास्त याच्यामध्ये दोन लाखा दोन लाख रुपये आपण जमा करू शकता. आणि याचा जे व्याजदर आहे तर साडेसात टक्के आहे, व्याजदर साडेसात टक्के आहे आणि दोन वर्षानंतर हे अकाउंट क्लोज करता येतं. तर दोन लाख रुपये तुम्ही मॅक्झिमम जमा करू शकता. जरी साडेसात टक्के व्याजदर असेल, मुद्दत संपल्यानंतर तुम्हाला दोन लाख त्यावर त्यावरचा व्याज बत्तीस हजार रुपये तुम्हाला रोख रक्कम मिळते. तर यासाठी तुम्हाला कुठल्याही पोस्टामध्ये, yawal पोस्टामध्ये तुम्ही अकाउंट ओपन करू शकता किंवा जिथे कुठे तुम्ही राहत असेल तर ही सुविधा प्रदान केलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही महिला सन्मानमध्ये बचत बचत प्रमाणपत्रामध्ये गुंतवणूक करू शकता आणि भरपूर अकाउंट आहे. या व्यतिरिक्त आर डी आहे, टी डी आहे, एम I S आहे. पण तुम्हाला सांगतो की तीन असे खाते आहेत ज्याच्यामध्ये चक्रीवाढ व्याज आहे. एक तुम्हाला सांगितलं सुकन्या, दुसरा महिला सन्मान बचत प्रमाणपत्र आणि पी पी I. हे तिन्ही फायद्याचे खाते आहेत, याचा पूर्ण पूर्ण पूर्णपणे लाभ घ्यावा. या व्यतिरिक्त आपल्या माननीय सभापती साहेबांनी सांगितलं की आधार अपडेशनच्या बाबतीत माहिती दिली, तर मी तुम्हाला सुंदर एक आमचा अनुभव सांगतो. इथे एक सुंदर आमचा अनुभव आहे की yawal चोपडा जो आमचा सब पोस्ट ऑफिस आहे, Chopra sub post office, Chopra sub post office अंतर्गत एक मालापूर नावाचं गाव आहे, त्या अंतर्गत विरेवाडी नावाचं विलेज आहे, विरवाडे सॉरी विरवाडे, तर विरवाडे नावाचा एक विलेज आहे. तिथली अडचण, ते पूर्ण ट्रायबल एरिया आहे, त्या लोकांची खूप अडचण होती की त्यांचे आधार अपडेट नव्हते. तर आम्ही याच वर्षी जानेवारी फेब्रुवारीमध्ये आम्ही ते कॅम्प घेतला होता, आधार कॅम्प. तर तिकडचे सरपंच आमच्याकडे अप्रोच झाले होते की बाबा असं असं आहे आणि तिथे रिमोट एरिया आहे, कनेक्टिव्हिटी नाही आहे आणि आधारसाठी तिथे लाईटची सुविधा नाही आहे, तर मग कसं करायचं हा प्रश्न घेऊन ते आमच्याकडे उपस्थित झाले. आणि तुम्हाला माहिती असेल की गिरवाडे जे गाव आहे तिथे सोलार पॅनलवर चालतोय, सोलार पॅनल सोलार पॅनल. तर ते सरपंच म्हणले की आपण आपण असं करू शकतो की सोलार पॅनलवर आपण ते आपण सुविधा देऊ शकतो का आधारचा, म्हणजे आधार आपण अपडेशन आहे किंवा न्यू एनरोलमेंट आहे आपण करू शकतो का? कारण बिना आधारमुळे काय आला की लोकांना जे डीबीटी थ्रू जे बेनिफिट्स मिळतात, घरकुल योजना, मातृ आहार योजना एक आहे ती पण आहे, ते हे मिळ मिळ याच्यापासून ते वंचित होते. तर मग असंच आम्ही एक टेस्ट ट्रायल म्हणून टेस्ट ट्रायल करून घेतलं की बाबा आपल्याला सोलार पॅनलवर करता येईल का. तर आमचे जे या आता सध्याच्या कॅम्पमध्ये उपस्थित आहेत दुर्गेश धांडे आणि तिकडच्या ज्या ब्रांच पोस्टमास्टर आहे सुचिता चव्हाण, हे दोघी होते. यांनी एक टेस्ट ट्रायल करून घेतला, बघितलं, मग ते सक्सेसफुल झालं. सक्सेसफुल झाल्यानंतर आम्ही सहा दिवस कॅम्प ठेवला तिथे. सहा दिवस कॅम्पमध्ये साधारणतः आम्ही साडेपाचशे आधार अपडेट करून दिले आणि याचा फायदा असा झाला की त्यांना डायरेक्ट बेनिफिटमध्ये ते घरकुल योजना, मातृत्व व आहार योजना याचा फायदा मिळाला. आणि
हा हा एकच मिनिट.
तो अपडेट असेल.